नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. मराठी मार्केट गुरु नावाचा माझा नवीन चॅनल सुरू झाला आहे, जो Share Market संदर्भामध्ये आहे. आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी त्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करतोय. ऑप्शन ट्रेडिंगचं खूप अट्रॅक्शन हल्ली नवीन पिढीला आहे. झटपट पैसा शेअर मार्केटमधून कमवता येतो असं बऱ्याच लोकांना वाटतं, पण हा मोठा गैरसमज आहे. कारण ऑप्शन ट्रेडिंग हे अनपढ लोकांसाठी नसून ट्रेंड लोकांसाठी आहे. ज्यांनी काही वर्ष शेअर मार्केटमध्ये काम केलंय त्यांना एकदा हातोटी आली, त्यांना एकदा ते संपूर्ण बेसिक ज्ञान आलं तरच ऑप्शनमध्ये माणूस सक्सेस होतो. अन्यथा ऑप्शनमध्ये माणूस स्वतःचं कॅपिटलही गमावून बसतो. हा आमचा अनुभव आहे. तर ऑप्शन ट्रेडिंगची पंचसूत्री किंवा फाईव्ह लॉज म्हणजे पाच महत्त्वाचे घटक मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला घटक म्हणजे तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तुमचं कॅपिटल, भांडवल वाचवता आलं पाहिजे. सेव्ह the capital म्हणजे तुमचं भांडवल वाचवा. दुसरा नियम आहे सेकंड लॉ ऑप्शन ट्रेडिंगमध्ये अवॉइड ओव्हर ट्रेडिंग, म्हणजे तुम्हाला खूप ट्रेड किंवा खूप ऑप्शन ट्रेड घेऊ नये असा तिथे आहे. एक ते दोन ट्रेडवर तुम्ही समाधान मानलं पाहिजे. ओव्हर ट्रेडिंग करू नका, म्हणजे जास्त ऑप्शनचे ट्रेड खरेदी करायचे नाही. तिसरा नियम इमोशन्स कंट्रोल, म्हणजे तुमच्या मानसिकतेवर, तुमच्या भावनांवर तुम्हाला नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. नियंत्रण कसं? मार्केट सुरू झाल्याबरोबर एखादा ट्रेड घ्यायचा आणि Loss गेला की तो रिकवर दिवसभर करत बसायचा असं न करता, थर्ड लॉ जो आहे, थर्ड लॉ महत्वाचा आहे इमोशन्स कंट्रोल. चौथा नियम आहे क्लोज the profitable day, म्हणजे तुमचा दिवस हा प्रॉफिटमध्ये म्हणजेच फायद्यात बंद झाला पाहिजे. आणि पाचवा नियम जो आहे तो म्हणजे तुम्हाला योग्य पद्धतीने एंट्री करता आली पाहिजे आणि योग्य पद्धतीने ट्रेडमध्ये बाहेर पडता आलं पाहिजे. ही कला तुम्हाला जोपासली पाहिजे, म्हणजे right entry and right exit ही तुम्हाला जमली पाहिजे. हा आहे पाचवा नियम. हे नियम तुम्हाला एकदा अंगवळणी पडले की तुम्ही ऑप्शन ट्रेडरमध्ये अतिशय चांगला पैसा कमवू शकता, तुमचं जीवन बदलू शकता. म्हणून तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर हे फाईव्ह लॉज तुम्हाला पाळले पाहिजेत. हे फाईव्ह लॉज पाळून जर यदा कदाचित तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग केलं तर तुम्ही यशस्वी व्हाल. आणि त्यासाठी रिअल ट्रेड घेऊ नका, पेपर ट्रेडिंग करा आणि फ्रंट पेज नावाचं एक ॲप आहे जे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा व याच्यावर कमीत कमी दोन वर्ष प्रॅक्टिस करा आणि दोन वर्षानंतर तेव्हा तुमची प्रॅक्टिस यशस्वी होते तेव्हाच तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये या, अन्यथा ऑप्शन ट्रेडिंग करू नका. तोपर्यंत swing ट्रेडिंगला महत्त्व द्या, चांगले stock सिलेक्ट करा, स्टॉकचा अभ्यास करा आणि स्टॉकमध्ये म्हणजेच कॅश मार्केटिंगमध्ये तुम्ही राहा आणि त्यामधून शंभर दोनशे तीनशे क्वांटिटी घेऊन एक प्रॉफिटेबल अशा प्रकारचा stock घ्या आणि ज्याच्यातून तुमचा पैसा ग्रोथ करा. ज्याच्याकडे पैसा नाही, कमी कॅपिटल आहे, तो ऑप्शनमध्ये येतो आणि शंभर टक्के शंभर टक्के म्हणतो मी कॅपिटल गमावून बसतो. त्यामुळे विनंती आहे, ऑप्शनपासून दूर राहा आणि जर ऑप्शनमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर हे मी सांगितलेलं ॲप घेऊन पेपर ट्रेडिंग करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.